आणि आता कसं माहिती आहे का, आज मी तुमच्या कार्यक्रम इथं आल्यानंतर अ, बरीच लोक म्हणतात, जवळजवळ हजार पाचशे लोकांची मी मुलाखत घेतली की लोक म्हणतात काही झालं तरी तात्याला तिकीट मिळालंच पाहिजे आणि तात्या हा अ, उद्याच्या जिल्हा परिषदला की उमेदवार म्हणून अ, दादाच्या पक्षामधून उभा राहायला पाहिजे. अ, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे?
ते आता आमचे महाराष्ट्राचे नेते आदरणीय दादा, इंदापूर तालुक्याचे आमदार, कृषी मंत्री आदरणीय दत्तामामा भरणे,
बरं, हां, बरं
जिल्ह्याचे अध्यक्ष प्रदीपदादा गारटकर, तालुक्याचे अध्यक्ष हनुमंत आबा कोकाटे, ही जी पक्षश्रेष्ठी जी निर्णय घेते ती मला मान्य राहील.
बरं, तुम्ही आता उद्याच्या निवडणुकाला तुम्ही इच्छुक आहात का?
शंभर टक्के इच्छुक आहे.
बरं. अ, आता हे तुमचे सगळे अ, मित्र कंपनी आहेत. अ, अ, दादांनी तिकीट अ, तात्यांना दिलंच पाहिजे.
शंभर टक्के तिकीट दिलं पाहिजे.
हां
तळागाळाशी काम करणारा कार्यकर्ता आहे व नेता आहे.
हां
एक निष्ठेने पंचवीस वर्ष सत्तावीस वर्ष काम राष्ट्रवादी काँग्रेसचं केले, त्यामुळे आदरणीय दादांना तात्यांचा विचारही हजार टक्के करावाच लागेल.
बरं
आणि कार्यकर्ते तालुक्यातील व आम्ही समजे चांदचे कार्यकर्ते, चांदजपासनं रात्रंदिवस पळणारे कार्यकर्ते आहेत.
बरं, हां हां
उद्या लागू दे इलेक्शन, चांदजपासनं पाचशे गाडी इकडे येईल, पण तात्यांना यंदा तिकीट मिळलंच पाहिजे.
मान्य करणार नाही.
तुम्ही तुम्ही अजूनही अ, पक्षश्रेष्ठींनी सांगितले किंवा काय जरी झालं तरी उभं राहण्यावर ठाम आहे.
उभा राहण्यावर मी ठाम आहे, पण मी अनेक मी तुम्हाला सांगतो, मला पक्षश्रेष्ठी डावलणार नाही. त्याला एक कारण आहे की माझा सत्तावीस वर्षाचा रस्त्यावरनं चालून संघर्ष केला. मी काय इशेतला कार्यकर्ता नाही, मी आहे बैठकीतला कार्यकर्ता.
हम्म.
मी इशीत फिरून वावरणारा कार्यकर्ता नाही.
हम्म, हम्म.
मी चार चौघात जिथं जोडीदार असतील तिथं उभं राहून चर्चा करणारा बैठकीतला कार्यकर्ता.
हम्म.
त्याच्यामुळं माझ्या निष्ठेचं विचार मामांना, आदरणीय दादांना करावाच लागेल.
Thank you. Thank you.
Shivshri news, Shivaji Indapur.